पदार्थाचं सेवन करून मग त्या दारू आलं, गांजा आलं, जे काय असेल ते ते करून मग ते एन्जॉय करावं असं वाटतं आणि मग ते डीजेच्या ह्याच्यावर डान्स करावा असं वाटतो म्हणून. परंतु हे असं पद्धतीने आपले कोणते सण कधीच साजरे केले जात नव्हते. आपली ती संस्कृती नाही आहे आणि मला असं वाटतं आपण आता आपल्या संस्कृतीकडे परत गेलं पाहिजे. आपली संस्कृती ही नेहमी अशीच राहिलेली आहे. या ठिकाणी विविधता आहे, विविध धर्म आहेत, विविध जाती आहेत, विविध भाषा बोलणारे लोक आहेत, परंतु एकोप्याने आपण सर्वजण राहतो आणि आपल्याला एकोप्याने राहण्यासाठी एक जे ग्रंथ तयार केलेला आहे तो म्हणजे संविधान. तर आपण सगळ्यांनी संविधानाकडे पाहिलं पाहिजे. प्रत्येक धर्माचे, प्रत्येक जातीचे आपापले पुस्तकं असतील, कुराण असेल, गीता असेल, ते त्यांनी त्यांनी प्रत्येकाला आपल्या धर्माचं स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानाने. परंतु आपल्याला एकत्र जर शांततेत सुखात नांदायचं असेल तर संविधानाने जे काय सांगितलेलं आहे त्यामध्ये त्यांनी आपल्याला जे स्वातंत्र्य दिले तशी जबाबदारी पण दिली आहे नागरिकांना की आपण आपलं जे काही धार्मिक स्वातंत्र्य आहे ते साजरे करत असताना त्याचा इतरांना त्याचा काही त्रास होणार नाही एवढी आपण काळजी घेतली पाहिजे. कॉमन.
चांगल्या प्रमाणे जातीय सलोखा आहे आणि भविष्यात मला तरी असं वाटतं की लासलगाव हे जातीय सलोख्यासाठी एक सर्वांसाठी NASHIK जिल्ह्यामध्ये आदर्श गाव राहील.
पुढच्या दोन महिन्यामध्ये आहे आणि त्यानिमित्ताने गावामध्ये, परिसरामध्ये शांतता प्रस्थापित राहावी या भूमिकेतून ही आजची खरी बैठक आहे.